कल्याण अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर असोसिएशनतर्फे सर्व कारखानदार मालक आणि व्यवस्थापकांनी क्लोजर नोटीस संदर्भात निषेध नोंदवण्यासाठी डोंबिवलीतील एम आय डी सी कार्यालयावर मोर्चा काढला. या निषेध आंदोलनात जवळपास चारशे व्यवस्थापक आणि कारखानदार मालक सहभागी झाले. डोंबिवलीत अमुदान या कंपनीत स्फोट झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी येथील केमिकल कंपन्या हलवण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार या कंपन्यांना क्लोजर नोटीस देखील पाठवण्यात आली होती. मात्र या कारवाईला आमचा विरोध असून कारखान्यातील लाईट आणि पाणी बंद होऊ नये यासाठी आम्ही आज एम आय डी सी अधिकाऱ्यांना भेटलो असल्याची माहिती कामाचे अध्यक्ष राजू बैलूर यांनी दिली. सेफ्टी आम्ही पाळतो, मात्र अमुदान कंपनीत जो स्फोट झाला तो एक निव्वळ अपघात होता. कारखानदार आधीच अडचणीत आहेत, त्यात आणखी अशा पद्धतीची कारवाई करून आमच्या अडचणीत वाढ होत आहे.
वरी जे दुर्घटना झाली अमुदान केमिकलमध्ये, त्या कामा संघटनेला पूर्ण सहानुभूती आहे. सा सगळ्या आमच्या मेंबर्सना पण सहानुभूती आहेत. त्या अनुषंगाने जे सर्वे चालू केले होते M I D C M P C बीने सगळ्या कंपनीमध्ये जाऊन त्यांच्याकडनं आम्ही पत्र संमतीपत्र सम संमतीपत्र जबरदस्तीने लिहून घे घेत होते. ते थांबवण्यासाठी आम्ही एक निवेदनपत्र देण्यासाठी आम्ही एम आय डी सी कार्यालयात गेलो होतो. आम्ही
सर, स्थलांतरणासाठी विरोध आहे असं?
स्थलां स्थलांतरासाठी आमचा पूर्ण विरोध आहे. आम्ही ते त्याला विरोध आमचा राहणारच आहे.
किती जण आज गेली होती कार्यालयावर?
साधारण एक चारशे लोकं आम्ही मालक लोकं आणि कंपनीचे व्यवस्थापक आम्ही तिकडे कार्यालयात गेलो होतो आम्ही.
एकूण स्थलांतरणाचा जो निर्णय आहे त्याला कामा संघटनेचा विरोध आहे.
विरोध आहे, पूर्ण पूर्ण विरोध आहे.
सर, आपण ह्या संदर्भात सेफ्टी ज्या नॉर्म्स आहेत त्या संदर्भात ॲक्च्युली आपल्यावर विचारणा झाली होती. आपण नेमकं कामाच्या तर्फे काय केले, काय उपाययोजना केल्या यापुढे असं होऊ नये यासाठी?
बघा, हे जे झालेले आहे, दुर्घटना झालेली आहे, हे जाणून बुजून कोणी केलेलं नाही आहे. कामाच्या त तर्फे आम्ही प्रत्येक महिन्याला एक दोन आम्ही सेफ्टी सेमिनार्स आम्ही घेत असतो आम्ही आणि लोकांना आम्ही त्याच्याबद्दल जागृत करत असतो. मॅक्झिमम सेफ्टी पाळून आम्ही प्रोडक्शन्स घ्यावे ते त्याच्यासाठी आम्ही सगळं आमच्या मेंबर्सना निवेदन करत असतो आम्ही. आता पण काही गोष्टी होतात त्याला त्या त्या आमच्या क कंट्रोलमध्ये नसतं ते.
Bureau report, Dombivli, Kalambhoomi news.